नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. N M M S आणि Scholarship दोन हजार चोवीस पंचवीस विषय गणित, उपघटक आहे त्रिकोणांची एकरूपता. यामध्ये आज आपण त्रिकोण एकरूपतेच्या कसोट्या आणि त्यावरील काही उदाहरणे यांचा अभ्यास करणार आहोत. त्रिकोणांची एकरूपता. जेव्हा एका त्रिकोणाच्या तिन्ही बाजू व तिन्ही कोन हे दुसऱ्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंशी व तिन्ही कोनांशी अनुक्रमे एकरूप असतात तेव्हा ते दोन त्रिकोण एकरूप असतात. त्रिकोण ए बी सी आणि त्रिकोण डी एफ हे दोन त्रिकोण यामध्ये बाजू आणि कोन सारख्या खुणांनी एकरूप दाखवलेले आहेत. बघूया आपण कोणते घटक एकरूप आहेत. बाजू ए बी एकरूप बाजू डी ई, त्यानंतर बाजू बी सी एकरूप बाजू ई एफ आणि बाजू ए सी एकरूप बाजू डी एफ. ह्या बाजूंच्या एकरूप बाजूंच्या तीन जोड्या आपल्याला या ठिकाणी मिळतील. त्यानंतर कोनांच्या जोड्या बघूया आपण. कोन ए आणि कोन डी एकरूप आहेत. कोन ए एकरूप कोन डी, कोन बी एकरूप कोन ई आणि कोन सी एकरूप कोन एफ. यावरून त्रिकोण ए बी सी एकरूप त्रिकोण डी एफ. जेव्हा दोन त्रिकोण एकरूप असतात तेव्हा त्या त्रिकोणाचे संगत घटक एकरूप असतात. म्हणजेच कोन ए एकरूप कोन डी, कोन बी एकरूप कोन ई, कोन सी आणि कोन एफ हे एकरूप असतात. त्याचप्रमाणे बाजूमध्ये बाजू ए बी एकरूप बाजू डी ई, बाजू बी सी एकरूप बाजू ई एफ आणि बाजू ए सी एकरूप बाजू डी एफ. म्हणजे एकरूप त्रिकोणाचे संगत घटक एकरूप असतात. त्रिकोणांची एकरूपता. त्रिकोण ए बी सी व त्रिकोण पी क्यू आर मध्ये त्यांच्या शिरोबिंदूमध्ये एकास एक संगती या ठिकाणी दिलेली आहे. ए बी सी एकास एक संगती पी क्यू आर अशा प्रकारच्या सहा एकास एक संगती दाखवता येतात आणि या सहा पैकी एक संगती विचारात घेतली जाते. त्रिकोणाच्या शिरोबिंदूमध्ये सहा प्रकारे एकास एक संगती मांडता येते. बघूया आपण त्रिकोण ए बी सी आणि पी क्यू आर मध्ये ए एकास एक संगती पी, त्यानंतर बी एकास एक संगती क्यू, सी एकास एक संगती आर, त्यानंतर ए एकास एक संगती पी, त्यानंतर बी आणि सी यांची एकास एक संगती चेंज केली जाते. अदला अदल या ठिकाणी बी ची आर आणि सी ची क्यू ला एकास एक संगती दाखवली जाते. म्हणजे बी एकास एक संगती आर, त्यानंतर सी एकास एक संगती क्यू, त्यानंतर ए एकास एक संगती आर, बी एकास एक संगती पी, सी एकास एक संगती क्यू. बी आणि सी यांची एकास एक संगती चेंज केली जाते, बदलली जाते. जे ए एकास एक संगती आर, बी एकास एक संगती क्यू आणि सी एकास एक संगती पी. त्यानंतर ए एकास एक संगती क्यू, बी एकास एक संगती आर, सी एकास एक संगती पी. बी आणि सी यांची संगती यांची अदलाबदल केली जाते. म्हणजेच ए एकास एक संगती क्यू, बी पी आणि सी ची एकास एक संगती आर. अशा प्रकारे सहा संगतीच्या जोड्या लावता येतात आणि यापैकी एक संगती या ठिकाणी एकरूपतेसाठी विचारात घेतली जाते. ज्या सहा पैकी कोणत्याही एका संगतीनुसार त्रिकोणामध्ये एकरूपता दर्शवली जाते. आता या सहा पैकी ए बी सी एकास एक संगती पी क्यू आर, जे A B C P Q R अशा प्रकारे एकास एक संगती निवडली जाते. कोणत्याही एका संगतीत एका त्रिकोणाचे तीन विशिष्ट घटक दुसऱ्या त्रिकोणाच्या संगत घटकाशी एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण एकरूप असतात. अत्यंत महत्वाचं आहे, जे त्रिकोण केव्हा एकरूप असतात हे सहा पैकी एका एका एकास एक संगतीनुसार आपल्याला सांगता येते. म्हणजे कोणत्याही संगतीमध्ये एका संगतीमध्ये एका त्रिकोणाचे तीन विशिष्ट घटक दुसऱ्या त्रिकोणाच्या तीन संगत घटकाशी एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण एकरूप असतात. आता एकरूपतेच्या कसोट्या कोणत्या आहेत त्या कसोट्या आपण बघूया. त्रिकोण एकरूपतेच्या कसोट्या. पहिली कसोटी आहे दोन बाजू आणि समाविष्ट कोन. या कसोटीलाच बाकोबा कसोटी असं म्हटलं जातं. बाजू कोन बाजू म्हणजे दोन कोन आणि त्यांची समाविष्ट बाजू. दोन त्रिकोण या ठिकाणी दिलेले आहेत, त्रिकोण एबीसी आणि त्रिकोण पी क्यू आर. यामध्ये बाजू ए बी आणि बाजू बी सी यांच्यामध्ये समाविष्ट असणारा कोन बी आहे. त्रिकोण पी क्यू आर मध्ये पी क्यू आणि क्यू आर या बाजूमधील समाविष्ट कोन क्यू आहे. म्हणजे दोन बाजू विशिष्ट तीन घटक ज्यावेळेला एकरूप होतील तेव्हा ते त्रिकोण एकरूप असतात. बघूया आपण आता त्रिकोण एबीसी व त्रिकोण पी क्यू आर मध्ये एका एकास एक संगतीनुसार म्हणजे या ठिकाणी आपल्याला बाजू ए बी एकरूप बाजू पी क्यू सारख्या खुणाने हे घटक एकरूप दाखवलेले आहेत. त्यानंतर कोन ए बी सी एकरूप कोन पी क्यू आर, आणि बाजू बी सी एकरूप बाजू क्यू आर. म्हणजे बाजू कोन बाजू म्हणजेच बा को बा या कसोटीनुसार त्रिकोण ए बी सी एकरूप त्रिकोण पी क्यू आर हे दोन त्रिकोण एकरूप होतील. आता बाकोबा कसोटी कशाला म्हणायचं ते आपण बघूया. त्रिकोणांच्या शिरोबिंदूमधील एका एकास एक संगतीनुसार एका त्रिकोणाच्या दोन बाजू आणि समाविष्ट कोन दुसऱ्या त्रिकोणाच्या दोन बाजू व समाविष्ट कोन यांच्याशी अनुक्रमे एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण एकरूप असतात. या कसोटीला बाकोबा कसोटी असे म्हणतात. म्हणजे बाजू कोन बाजू किंवा बाजू कोन बाजू, म्हणजे क्रम कसाही घ्या, परंतु बाजू कोन आणि बाजू हे घटक, हे तीन बाजू आणि तीन कोन यातले सलग घटक आपण क्रमानं मग क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज जर मोजले तर आपल्याला कोणती कसोटी आहे लक्षात येते. दुसरी कसोटी आहे तीन संगत बाजू, बा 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 कसोटी असे म्हणतात. म्हणजे दोन त्रिकोण ए बी सी हा त्रिकोण आणि पी क्यू आर हा दुसरा त्रिकोण दिलेला आहे आणि या त्रिकोणांच्या संगत बाजू एकरूप दाखवलेल्या आहेत. बघूया आपण संगत घटक कोणते एकरूप आहेत. त्रिकोण ए बी सी व त्रिकोण पी क्यू आर मध्ये ए बी या बाजूशी एकरूप असणारी बाजू पी क्यू आहे, बाजू ए बी एकरूप बाजू पी क्यू, त्यानंतर बाजू बी सी एकरूप बाजू क्यू आर आणि बाजू ए सी एकरूप बाजू पी आर. म्हणून त्रिकोण ए बी सी एकरूप त्रिकोण पी क्यू आर, म्हणजे A B P Q, B C Q R आणि ए सी पी आर असे संगत घटक आपल्याला क्रमानं एकरूप दाखवता आले पाहिजेत. मग बा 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 कसोटी कशाला म्हणतात? त्रिकोणांच्या शिरोबिंदूमधील एका एकास एक संगतीनुसार एका त्रिकोणाच्या तीन बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या तीन बाजूंशी अनुक्रमे एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण एकरूप असतात. या कसोटीला बा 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 कसोटी म्हणतात. तिसरी कसोटी आपण बघूया. तिसरी कसोटी आहे दोन कोन आणि समाविष्ट बाजू, म्हणजेच को बा को कसोटी. दोन त्रिकोण या ठिकाणी दिलेले आहेत, त्रिकोण एक्स वाय झेड आणि त्रिकोण डी ई एफ. तर यामध्ये एकरूप घटक सारख्या कोणाने दाखवले आहेत. कोन एक्स या कोनाशी कोन डी एकरूप आहे, बाजू एक्स झेड या बाजूशी बाजू डी एफ एकरूप आहे आणि झेड कोनाशी एफ कोन एकरूप आहे. त्रिकोण एक्स वाय झेड व त्रिकोण डी ई एफ मध्ये कोन एक्स कोन वाय एक्स झेड एकरूप कोन ई डी एफ, कोन वाय एक्स झेड आणि कोन ई डी एफ हे दोन कोन एकरूप आहेत. त्यानंतर बाजू एक्स झेड एकरूप बाजू डी एफ आणि कोन वाय झेड एक्स एकरूप कोन ई एफ डी. जे जसा आपण क्रम त्रिकोणातील शिरोबिंदूमध्ये घेतो त्याच क्रमानं ते घटक एकरूप दाखवले जातात. मग यावरून त्रिकोण एक्स वाय झेड एकरूप त्रिकोण डी ई एफ हे दोन त्रिकोण एकरूप होतील. यामध्ये कोन बाजू कोन किंवा घड्याळ दिशेनं कोन बाजू कोन अशा तऱ्हेने घटक एकरूप दाखवले जातात. म्हणून कोबाको कसोटी कोन बाजू कोन. त्रिकोणाच्या शिरोबिंदूमधील एका संगतीनुसार एका त्रिकोणाचे दोन कोन आणि समाविष्ट बाजू दुसऱ्या त्रिकोणाचे दोन कोन व समाविष्ट बाजू यांच्याशी अनुक्रमे एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण एकरूप असतात. या कसोटीला कोबाको कसोटी म्हणतात. पुढील क्रमांक चार, चौथी कसोटी, दोन कोन आणि एका कोनालगतची बाजू या कसोटीला बाकोको कसोटी म्हणतात. दोन त्रिकोण या ठिकाणी दिले आहेत, त्रिकोण एल एम एन आणि त्रिकोण पी क्यू आर. या दोन्ही त्रिकोणामध्ये दोन कोन आणि एका कोनालगतची बाजू जर एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण एकरूप होतात. त्रिकोण एल एम एन व त्रिकोण पी क्यू आर मध्ये बघूया आपण एकरूप घटक कोणते आहेत. बाजू एल एम एकरूप बाजू पी क्यू सारख्या खुणाने घटक दाखवलेले आहेत. त्यानंतर कोन एल एम एन एकरूप कोन पी क्यू आर हे सारख्या खुणाने दोन कोन एकरूप दाखवलेले आहेत. त्यानंतर एन आणि आर हे कोन एकरूप आहेत, म्हणजेच कोन एल एन एम एकरूप कोन पी आर क्यू, म्हणून त्रिकोण एल एम एन एकरूप त्रिकोण पी क्यू आर हे दोन त्रिकोण एकरूप आहेत. आता बाकोको कसोटी कशाला म्हणायची बघूया आपण. त्रिकोणांच्या शिरोबिंदूमधील एका संगतीनुसार एका त्रिकोणाचे दोन कोन आणि एका कोनालगतची बाजू दुसऱ्या त्रिकोणाचे दोन कोन व संगत बाजू यांच्याशी अनुक्रमे एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण एकरूप असतात. या कसोटीला बाकोको कसोटी म्हणतात. बाजू कोन कोन म्हणून बाकोको कसोटी असे म्हणतात. कसोटी क्रमांक पाच, काटकोन त्रिकोणांची कर्णभुजा कसोटी.
दोन काटकोन त्रिकोण दिलेले आहेत, त्रिकोण ए बी सी आणि त्रिकोण पी क्यू आर हे दोन काटकोन त्रिकोण दिलेले आहेत, कारण बी कोन आणि क्यू कोन हे काटकोन आहेत, म्हणजे या कोनांचं माप प्रत्येकी नव्वद अंश आहे. त्रिकोण ए बी सी व त्रिकोण पी क्यू आर मध्ये measurement of angle A B C बरोबर measurement of angle P Q R बरोबर नव्वद अंश, म्हणजे बी कोनाचं माप आणि क्यू कोनाचं माप नव्वद अंश दिलेलं आहे, म्हणजे हे दोन काटकोन त्रिकोण आहेत. आता या काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण, काटकोनासमोरील बाजूला कर्ण म्हणतात, कर्ण ए सी आणि कर्ण पी आर एकरूप दाखवलेले आहेत आणि उरलेल्या दोन बाजू आहेत, बाजू ए बी आणि बाजू बी सी, यापैकी एक बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या संगत बाजूशी एकरूप असेल तर ते दोन त्रिकोण एकरूप होतात. म्हणजेच कर्ण ए सी एकरूप कर्ण पी आर आणि बाजू बी सी एकरूप बाजू क्यू आर, म्हणजे कर्ण आणि एक बाजू एकरूप असेल तर ते दोन काटकोन त्रिकोण कर्णभुजा कसोटीनुसार एकरूप होतात. म्हणून त्रिकोण ए बी सी एकरूप त्रिकोण पी क्यू आर. त्यामध्ये दोनच घटक आपल्याला एकरूप दाखवलेले आहेत, कर्ण आणि एक बाजू. म्हणजे दुसरा जो घटक आहे तो काटकोन नव्वद अंश हा एकरूपच असणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे त्रिकोणांच्या शिरोबिंदूमधील एका संगतीनुसार एका काटकोन त्रिकोणाचा कर्ण व एक बाजू दुसऱ्या काटकोन त्रिकोणाचा कर्ण व एक संगत बाजू यांच्याशी अनुक्रमे एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण एकरूप असतात. या कसोटीला काटकोन त्रिकोणाची कर्णभुजा कसोटी असे म्हणतात. यावरील प्रश्न आपण बघूया. पुढील आकृत्यातील त्रिकोणांच्या प्रत्येक जोडीत सारख्या खुणांनी घटक एकरूप दाखवलेले आहेत. प्रत्येक जोडीतील त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार आणि शिरोबिंदूंच्या कोणत्या एकास एक संगतीनुसार एकरूप होतात ते लिहा. आता या ठिकाणी काही आकृती दाखवले, पाच प्रश्न या ठिकाणी आहेत. पहिल्या प्रश्नामध्ये दोन त्रिकोण आहेत, त्रिकोण एक्स डब्ल्यू झेड आणि त्रिकोण वाय डब्ल्यू झेड. यामध्ये पहिल्या त्रिकोणामध्ये एक्स डब्ल्यू ही बाजू वाय डब्ल्यू या बाजूशी एकरूप आहे आणि कोन एक्स डब्ल्यू झेड आणि कोन वाय डब्ल्यू झेड हे दोन कोन एकरूप झाले आहेत. म्हणजे दोन्ही त्रिकोणामध्ये प्रत्येकी दोनच घटक आपल्याला एकरूप दाखवलेले आहेत. मग तिसरा घटक कसा ओळखायचा, तर या दोन्ही त्रिकोणामध्ये एक बाजू सामायिक आहे, म्हणजे बाजू डब्ल्यू झेड ही सामायिक आहे, म्हणजे बाजू कोन बाजू म्हणजे दोन बाजू आणि त्यांचा समाविष्ट कोन या ठिकाणी एकरूप आहे. म्हणजे को बाजू कोन बाजू, इथे बाजू कोन बाजू किंवा सामायिक बाजूपासून सुरुवात केली तर बाजू कोन बाजू हे क्रमाने घटक येतात. म्हणजेच बाकोबा कसोटीनुसार ह्या पहिल्या प्रश्नातील दोन त्रिकोण एकरूप आहेत, एक्स डब्ल्यू झेड त्रिकोण वाय डब्ल्यू झेड. म्हणजे संगती कशी असणार आहे तर एक्स डब्ल्यू बाजूशी वाय डब्ल्यू बाजू एकरूप आहे, त्यानंतर डब्ल्यू झेड या बाजूशी डब्ल्यू झेड बाजू एकरूप आहे आणि एक्स डब्ल्यू झेड या कोनाशी वाय डब्ल्यू झेड हा कोन एकरूप असेल तर एकास एक संगती कशी मिळेल? एक्स डब्ल्यू झेड एकास एक संगती वाय डब्ल्यू झेड. अशा प्रकारे आपल्याला एकास एक संगती मिळते. त्यानंतर दुसऱ्या प्रश्नामध्ये दोन काटकोन त्रिकोण आहेत जे या शिरोबिंदूशी काटकोन दाखवलेले आहेत. म्हणजे काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण एकरूप आहेत. आता एक बाजू मात्र आपल्याला एकरूप दाखवलेली नाही, पण ते आपल्याला ओळखता आली पाहिजे, कारण दोन त्रिकोणाची सामायिक बाजू ही एकरूप असते, कारण प्रत्येक रेषाखंड स्वतःशी एकरूप असतो, प्रत्येक बाजू स्वतःशी एकरूप असते. यावरून जे आय किंवा आय जे ही बाजू जी आहे ती एकरूपच आहे. म्हणजे काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण आणि एक बाजू एकरूप असेल तर ते दोन त्रिकोण कर्णभुजा कसोटीनुसार एकरूप होतात. म्हणजे दुसऱ्या प्रश्नातील दोन त्रिकोण कर्णभुजा कसोटीनुसार एकरूप आहेत. आणि यामध्ये आता एकास एक संगती आपण बघूया. एकास एक संगती के जे आय, एकास एक संगती एल जे आय, या संगतीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप होतील. तिसऱ्या प्रश्नामध्ये दोन त्रिकोण या ठिकाणी दिलेले आहेत. एकरूप त्रिकोणातील घटक आपल्याला सारख्या खुणांनी एकरूप दाखवलेले आहेत. पहिल्या त्रिकोणामध्ये एच ई जी यामध्ये दोन बाजू एकरूप दाखवलेल्या आहेत आणि दुसरा एफ जी ई यामध्ये दोन बाजू एकरूप दाखवलेले आहेत, जे सारख्या खुणांनी एकरूप घटक दाखवलेले आहेत. आता यावरून तिसरा घटक आपल्याला कसं शोधता येईल, कारण कोण तर आपल्याला एकरूप या ठिकाणी दाखवलेले नाहीत, परंतु जी ई ही बाजू जी आहे ती दोन्ही त्रिकोणांची सामायिक बाजू आहे, त्यामुळे ती एकरूपच होणार आहे. म्हणजे एच ई या बाजूशी एफ जी बाजू एकरूप आहे, एच जी या बाजूशी एफ ई बाजू एकरूप आहे आणि जी ई या बाजूशी ई जी बाजू एकरूप आहे. म्हणून हे दोन त्रिकोण बा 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 कसोटीनुसार एकरूप होतील. आणि एकास एक संगती कशी ओळखायची बघा आता, एच ई जी म्हणजे एच ई बाजूशी एफ जी बाजू एकरूप आहे, म्हणजे एफ पासून सुरुवात होणार आहे, F G E, H E G एकास एक संगती एफ जी ई यावरून संगत घटक एकरूप मिळतात. त्यानंतर चौथ्या प्रश्नामध्ये दोन त्रिकोण दाखवलेले आहेत. त्या दोन त्रिकोणामध्ये कोन बाजू आणि कोन आणि दुसऱ्या आकृतीमध्ये सुद्धा कोन बाजू कोन हे घटक एकरूप खुणांसारखे दाखवलेले आहेत, म्हणून हे दोन त्रिकोण कोबाको कसोटीनुसार एकरूप होतात. यस कोन कोन यस एकरूप कोन ओ, त्यानंतर बाजू एस एम एकरूप बाजू ओ पी आणि बाजू एम ए एकरूप बाजू ओ पी अशा तऱ्हेनं. त्याचप्रमाणे कोन एम एकरूप कोन पी, म्हणजे कोन बाजू कोन, दुसऱ्या त्रिकोणामध्ये कोन बाजू कोन हे घटक एकरूप आहेत, म्हणून कोबा को कसोटी. एकास एक संगती एस एम ए यावरून O P T, S M A O P T या शिरोबिंदूमध्ये एकास एक संगती दाखवता येईल. पाचव्या प्रश्नामध्ये दोन त्रिकोण दिलेले आहेत आणि या दोन त्रिकोणामध्ये इथं आपल्याला बाजू आणि दोन कोन, बाजू आणि दोन कोन एकरूप दाखवलेले आहेत. म्हणजेच यामध्ये बाजू कोन कोन, बाजू कोन कोन म्हणजे बाकोबा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप होतील, किंवा कोबा को कसोटीनुसार सुद्धा आपल्याला सांगता येईल. आता कोबा कसोटीनुसार कसं सांगणार आहे, तर या ठिकाणी कोन एम एन टी एकरूप कोन एस एन टी हे दोन कोन एकरूप आहेत. त्यानंतर बाजू एन टी, बाजू एन टी ही एकरूप आहे, कारण सामायिक बाजू आहे, सामायिक बाजू एकरूप असते. त्यानंतर कोन एम टी एन एकरूप कोन एस टी एन, म्हणजे कोन बाजू आणि कोन म्हणजे कोबा को कसोटीनुसार सुद्धा हे दोन त्रिकोण एकरूप होतील. एकास एक संगती कशी दाखवता येईल बघा आता, एम टी एन एकास एक संगती एस टी एन या संगतीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप होतील. प्रश्न क्रमांक दोन, दिलेल्या आकृतीतील दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत ते ओळखा. या ठिकाणी आकृती तुम्हाला दिलेली आहे. या आकृतीमधील दिलेले दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत ते आपल्याला ओळखायचं आहे.
ऑप्शन्स दिलेले आहेत बा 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 कसोटी, कोबा को कसोटी, बाकोबा कसोटी आणि को को बा किंवा बा को को कसोटी. आता यामध्ये त्रिकोण आपण विचारात घेऊया. त्रिकोण ए डी सी व त्रिकोण सी बी ए या दोन त्रिकोणामध्ये एकरूप घटक कसे आहेत ते आपण बघूया. आता कोन डी ए सी, कोन डी ए सी एकरूप कोन बी सी ए हे गुणिले चिन्हाने हे दोन कोन एकरूप दाखवलेले आहेत. त्यानंतर बाजू ए सी एकरूप बाजू सी ए, बाजू ए सी एकरूप बाजू सी ए, म्हणजे एकास एक संगत निवडले असेल तर क्रमानं त्यानुसारच आपल्याला घटक घ्यावे लागतात. बाजू ए सी एकरूप बाजू सी ए, कारण सामायिक बाजू आहे आणि सामायिक बाजू एकरूपच असते. त्यानंतर कोन ए सी डी एकरूप कोन सी ए बी हे एकरूप दाखवलेले आहेत. म्हणजे कोन बाजू कोन म्हणून त्रिकोण ए डी सी एकरूप त्रिकोण सी बी ए, कारण कोन बाजू कोन म्हणजेच कोबाको कसोटी, या कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप आहेत. ऑप्शन नंबर दोन. पुढील प्रश्न क्रमांक तीन, दिलेल्या आकृतीतील दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत ते ओळखा. इथं आकृती आपल्याला दिलेली आहे, दोन त्रिकोण यामध्ये दाखवलेले आहेत, एकरूप घटक सारख्या कोणाने दाखवलेले आहेत. ऑप्शन्स दिलेले आहेत बाकोबा कसोटी, बाबा बा कसोटी, कोबाको कसोटी आणि कर्णभुजा कसोटी. तर दोन त्रिकोण आपण बघूया. त्रिकोण पी आर क्यू आणि त्रिकोण टी आर एस या दोन त्रिकोणामध्ये बघूया सारखे घटक बाजू पी आर एकरूप बाजू टी आर सारख्या कोणाने दाखवलेले आहेत. त्यानंतर कोन पी आर क्यू एकरूप कोन टी आर एस, कारण विरुद्ध कोन आहेत आणि विरुद्ध कोन एकरूप असतात. त्यानंतर बाजू क्यू आर एकरूप बाजू एस आर, म्हणजे बाजू कोन बाजू, म्हणजे त्रिकोण पी आर क्यू एकरूप त्रिकोण टी आर एस, बाजू कोन बाजू म्हणजेच बा को बा, या कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप होतील. ऑप्शन नंबर एक.
पुढील प्रश्न क्रमांक चार, दिलेल्या आकृतीतील दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत ते ओळखा. या ठिकाणी दोन त्रिकोण आपल्याला दिलेले आहेत, त्रिकोण एल एम एन आणि त्रिकोण पी एन एम. ह्या दोन त्रिकोणामध्ये बघूया आपण कोणत्या कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप होतील. ऑप्शन्स दिलेले आहेत बाकोबा कसोटी, कोबाको कसोटी, बाबा बा कसोटी आणि कर्णभुजा कसोटी. त्रिकोण एल एम एन व त्रिकोण पी एन एम मध्ये या दोन त्रिकोणामध्ये सारखे घटक एकरूप असणारे घटक कोणते आहेत बघूया. बाजू एल एम एकरूप बाजू पी एन, बाजू एल एम एकरूप बाजू पी एन, त्यानंतर बाजू एल एन एकरूप बाजू पी एम, हे घटक एकरूप आहेत. आणि या दोन्ही त्रिकोणांची एम एन ही सामायिक बाजू आहे, म्हणजे बाजू एम एन एकरूप बाजू एन एम, कारण संगत घटक एकरूप लिहिता आले पाहिजेत. इथं एम एन असा क्रम घेतला त्याच क्रमानं एन एम दुसऱ्यामध्ये मिळेल, म्हणजेच बाजू एम एन एकरूप बाजू एन एम सामायिक बाजू आहे, म्हणून त्रिकोण एल एम एन एकरूप त्रिकोण पी एन एम हे बा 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 कसोटीनुसार एकरूप होतील. बाजू बाजू बाजू, म्हणून ऑप्शन नंबर तीन. अशा तऱ्हेनं आज आपण त्रिकोणांची एकरूपता यामध्ये त्रिकोण एकरूपतेच्या कसोट्या आणि त्यावरील काही उदाहरणांचा अभ्यास केला. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, MAT SUCCESS हे चॅनेल जरूर सबस्क्राईब करा. N M M S scholarship आणि सर्व स्पर्धा परीक्षेसाठी गणित अत्यंत उपयुक्त आहे. त्याचप्रमाणे या चॅनेलवर बुद्धिमत्तेचा सर्व अभ्यासक्रम अगोदरच या ठिकाणी व्हिडिओ तयार आहेत. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.